सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत म्हणजे काय ग आजी हे अनुजा बर्वे लिखित पुस्तक आणि आजची गोष्ट आहे तो आहे घोळ आणि घोळात घोळ अशा नावाची. तर सुरू करते. आजी लवकर बाहेर ये इथे हॉलमध्ये. रोहिणच्या तार स्वरातल्या हाकेनं एकदम दचकल्यामुळे हातातलं पाण्यानं भरलेलं भांडं लवंडलं आणि सगळ्या ओट्यावर पाणी झालं सांडलं. काय केवढ्यानं ओरडलास रे रोहिण? पदराला हात पुसत पुसत बाहेर आले तर टी व्हीवर चार पाच व्हरायटीजच्या आईस्क्रीमचे आकर्षक शॉर्ट्स डोळ्यांसमोर आले आणि मुद्दा चटकन लक्षात आला माझ्या. आजी, आपण करायचं आज मँगो आईस्क्रीम? घरच्या घरी ॲवेलेबल असलेल्या थिंग्स वापरून कसं करायचे ते दाखवते ती अँकर. मँगो आईस्क्रीम घरी करायच्या कल्पनेनं चमकलेले रोहिणचे डोळे बघताना किचनमधल्या गरमीतून हैराण होऊन मी बाहेर आले, त्यात अंमळ गार गार वाटलं खरं तर. रोहिण, अरे तुझ्या आवाजाने दचकले आणि घोळ झालाय बघ गोट ओट्यावर, तो निस्तरायला हवा आधी. काय एक एक सुचत असतं रे बाबा तुला. आजी, मी हेल्प करीन तुला अगदी कंप्लीट होईपर्यंत, हाफ सोडून जाणार नाही, प्रॉमिस. कोबऱ्या गालांनी दिलेल्या या वचनाची सत्यता डोळ्यात उतरल्याने अधिकच टपोरे दिसणारे रोहिणचे डोळे पाहताना तो ओट्यावरचा घोळ एकदम गाळात गेला. दुधाला उकळी येईपर्यंत अर्धी वाटी पाण्यात दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेऊन नीट ढवळून त्याचा घोळ करून तयार ठेवावा. टी व्हीवरच्या अँकरची आईस्क्रीमची कृती अगदी सुहास्य मुद्रेनं चालू होती. गॅसजवळ उभं राहून काम करताना देखील घामाचा एक टिपूसुद्धा कसा दिसत नाही बाई यांच्या चेहऱ्यावर, हाही एक घोळच. गरमीमुळे त्रासल्याने पटकन निघून गेलं माझ्या तोंडातून. इतक्यात किती टाईट घोळ झालाय हा, वैताग नुसता. पेटीवर चढता चढत चढत नाहीये. बाजाच्या पेटीची धुवून स्वच्छ झालेली खोळ, सोप्पं म्हणजे कव्हर घालण्याच्या असफल प्रयत्नात असलेल्या आबा आबांची ही किंचित चढ्या सुरातली प्रतिक्रिया आली आणि रोहिणची आणि माझी नजरानजर झाली. आजी, घोळ? वन मोर शब्द, शब्द एक अर्थ अनेक, राईट? द्या इकडे ती खोळ, मी घालून ठेवते, असं म्हणत कृती करत असताना शांतपणे शाब्दिक घोळ एक्सप्लेन करायला घेतला. रोहिण, ओट्यावरचा घोळ म्हणजे पाणी सा सांडून झालेल्या कामाचा गोंधळ. त्या पेटीच्या कव्हराला खोळ म्हणायच्याऐवजी घोळ म्हणून आबांनी केला तो शाब्दिक घोळ. कॉर्नफ्लोअर आणि पाणी यांच्या गुठळी म्हणजे लम्प्स नसलेल्या ज्या स्मूथ मिश्रणाबद्दल ती अँकर सांगत होती ना, त्यालाही मराठीत घोळ असंच म्हणतात. आजी, सही सांगितलंयस. मला अजून एक आठवलं, घोळ नावाचा फिश पण असतो हो ना गं?
आ रोहिण, अगं क्रिशिवची आजी नाही का परवा आपल्याकडे आली होती, तेव्हा म्हणाली जाते बाई लगेच घरी जाऊन वाटण करायचे अजून, घोळ फिश कराय मिळालाय आज म्हणून. नक्कल करण्यात एक नंबर रोहिण. बरोबर क्रिशींच्या आजीच्या बोलण्याचा ढंग उचलला न पठ्ठ्यानं. मला हसू आवरलं नाही. आणि बरं का रोहिण, फक्त नॉनव्हेज घोळ असतो असं नाही हं, व्हेज घोळ देखील असतो. हं, म्हणजे काय आजी? म्हणजे एक पालेभाजीसुद्धा असते घोळ नावाची, पौष्टिक असते ती. टेस्ट करण्यासाठी म्हणून मुद्दाम करीन मी मध्ये एकदा केव्हा तरी. हां, घोळ पालेभाजी पौष्टिक निपचनाला मदत करणारी असली तरी ती टेस्ट करण्याची आयडिया काही रोहिणच्या पचनी पडली नाही. आजी, पण आज आईस्क्रीम करूया ना. ओ नो, तो एपिसोड संपला असं वाटतंय मला. बघ बघ, उद्याच्या एपिसोडमधले सीन्स दाखवतायत. अगं तो कोणता गं चित्रपट आठवतोय का बघ गं जरा. पाच अक्षरी आहे, दुसरं अक्षर ळा आणि शेवटचं ळ असं आलंय. ते उत्तर मिळालं की कोडं पूर्ण होईल. माझ्या हाती खोळ सोपवून आबांनी दैनिक ज जबाबदारी असल्यागत खुशाल कोडं सोडवायला घेतलं होतं. अहो पाच अक्षरी म्हणजे घोळात घोळ. बघा सुटलं ना कोडं. रोहिण, आईस्क्रीमच्या पुढच्या रेसिपीकडे लक्ष होतं हं माझं. रेसिपी ऐकली की नाही? या कोड्यात तू आता पडू नको. काय आजी, घोळात घोळ मीन्स एकावर एक फ्री टाईप का? आणि चित्रपट म्हणजे काय म्हणत होते आबा, सांग ना. घ्या ते मँगो आईस्क्रीम मागे पडून रोहिणची स्वारी पुन्हा मराठीत घुसलेली बघून मनातल्या मनात तसं मला बरंच वाटलं म्हणा. रोहिण, चित्रपट म्हणजे सिनेमा, आणि बरोबर आहे तुझं. एकावर एकच काय, अनेक घोळ करणारेही असतात आणि घोळाच्याही अनेक व्हरायटीज असतात. हं, कुणी निरोपाचा म्हणजे मेसेजचा घोळ करतं, तर कुणाचा कायम समजुतीचा घोळ असतो. I mean कायम मिसअंडरस्टँडिंग. तरी शब्दार्थांचा भडीमार करून रोहिणला मराठीतला इंटरेस्ट कमी होऊ नये म्हणून आर्थिक घोळ, घागऱ्याचा घोळ, एखाद्याला घोळात घेणं असे अनेक गोष्टी मी माझ्या मनातच ठेवल्या. आजी, शब्द एक ची गंमत सहीच आहे, पण मँगो आईस्क्रीमच्या रेसिपीचं काही मिसअंडरस्टँडिंग नाही आहे ना? नाही रे राजा, चल मी दोन आंबे कापून फोडी करून देते, मग तू चमच्याने त्या फोडींमधला गर काढून दे बाऊलमध्ये. मग करणार आहेस ना मला मदत करणार आहेस ना मला? ऑफकोर्स आजी. हे हे करत स्वारीनं टुणकण उडी मारली आणि आम्ही निघालो आईस्क्रीमच्या तयारीला. तर आवडतायत ना मित्रांनो अशा गोष्टी? छान आहेत की नाही?
शब्द एक आणि अर्थ अनेक, अशी आपली ही मराठीतली गंमत. तर उद्या अशाच एका नवीन गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत बाय बाय.